समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवामूठ म्हणजे काय, शिवामूठ वाहण्याचे महत्त्व, शिवामूठ कसे अर्पण करावी, त्याचप्रमाणे शिवामूठ व्रताची कथा काय आहे, तर ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बघा, हिंदू पंचांगानुसार श्रावण महिना हा धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा मानला जातो. श्रावण म्हणजे महिना म्हणजे काय, भक्ती, श्रद्धा आणि उपासनेचा काळ. श्रावणामध्ये भगवान शंकराची पूजा केली जाते. विशेषतः श्रावणी सोमवारचे व्रत करणे महत्त्वपूर्ण आणि फलदायी मानले जाते. काही लोक संपूर्ण श्रावण महिन्याचे उपवास करतात. श्रावणी सोमवारी जलाभिषेक, दुग्धाभिषेक, rudrabhishek इत्यादी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन सुद्धा केले जाते. शिवलिंगावरती वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचेही खूप महत्त्व आहे. श्रावण महिना हा आत्मशुद्धीचा, संयमाचा आणि साधनेचा महिना म्हणून ओळखला जातो. तर बघा, यंदा पंचवीस जुलैपासून सुरू होत आहे श्रावण महिना आणि या तेवीस ऑगस्ट रोजी श्रावण महिना हा संपत आहे. श्रावणातील सोमवारचे व्रत करण्याचे मोठे महत्त्व आहे. तर यंदा पहिला श्रावणी सोमवार हा अठ्ठावीस जुलैला आहे आणि त्याची शिवामूठ ही तांदूळ आहे. दुसरा श्रावणी सोमवार चार ऑगस्टला आहे आणि शिवामूठ ही तीळ आहे. तिसरा श्रावणी सोमवार अकरा ऑगस्टला आहे आणि शिवामूठ ही मूग आहे. चौथा श्रावणी सोमवार अठरा ऑगस्टला आहे आणि शिवामूठ ही जवस आहे. तर बघा, शिवामूठ म्हणजे काय? श्रावणातील महि श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी शिवलिंगावरती एक मूठ धान्य अर्पण करणे या धार्मिक प्रक्रियेस शिवामूठ असे म्हणतात. काय कॅलेंडरनुसार किंवा पंचांगानुसार प्रत्येक सोमवारी वेगवेगळे आणि एक मूठ धान्य भगवान शंकराच्या पिंडीवरती अर्पण केले जाते. त्यानंतर मनोभावे पूजन आणि नैवेद्य देखील अर्पण केला जातो. शिवामूठ वाहण्याचे महत्त्व काय आहे? तर बघा, श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी भगवान शंकरासाठी शिवामूठ वाहण्याची परंपरा आहे. परंपरेनुसार शंकराच्या पिंडीवरती मूठभर धान्य अर्पण केल्यास घरामध्ये सुख, शांतता, समृद्धी नांदते आणि रो जीवनातील रोगराई अडचणी दूर होतात अशी धार्मिक मान्यता आहे. शिवामूठ कशी अर्पण करावी? तर बघा, कोणतीही पूजा करताना सर्वप्रथम दिवा लावावा. महादेवाला हळदी कुंकू अर्पण करत नाहीत असे म्हणतात. महादेवाला भस्म, लाल चंदन अर्पण करावे. शिवलिंगावरती कापसाचे वस्त्र अर्पण करावे. यानंतर महादेवाला प्रिय असणाऱ्या गोष्टी अर्पण कराव्यात. बेलपत्र, बेलाचे फळ, धोत्र्याचे फळ, रुईची पाने, कोकरकटणीची फुले, कण्हेरीची फुले, शमीची पाने, आघाड्याची पाने या महादेवाला प्रिय असणाऱ्या गोष्टी आहेत. सर्वप्रथम बेलपत्र आणि त्यानंतर एक एक सर्व गोष्टी अर्पण कराव्यात. नैवेद्य म्हणून एक फळ देखील अर्पण करावे. यानंतर उजव्या हातामध्ये शिवामुठीचे धान्य घ्यावे, त्यावरती थोडे पाणी घ्यावे आणि तीन वेळा शिवामूठ अर्पण करावे. यानंतर महादेवाची आरती करावी आणि स्तोत्र म्हणावे. तर बघा, महादेव शंकराला कसे प्रसन्न करावे? तर भगवान शंकर भाविकांच्या मनापासून केलेल्या भक्तीने प्रसन्न होतात. शिवशंकराला जल, बेलपत्र, भस्म आणि रुद्राक्ष अतिशय प्रिय आहेत. पहाटे उठून स्नान करून शिवलिंगावरती जलाभिषेक करत ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. श्रावण महिन्यातील सोमवारी व्रत करून शिवचालिसेचे पठण करावे. यामुळे नकारात्मक विचार दूर होतात.
तर बघा, आत्ता आपण ऐकूया शिवामूठ व्रतकथा. आटपाट नगरीत एक राजा राज्य करत होता. त्याला चार सुना होत्या. त्यापैकी तीन त्याच्या लाडक्या होत्या, तर एक सून नावडती होती. ज्या सुना त्याला आवडत होत्या त्यांचे सर्व उत्तम प्रकारे सुरू होते. म्हणजे त्यांना उत्तम खाणेपिणे, कपडे आणि सुखसुविधा मिळत असत. पण नावडत्या सुनेला मात्र उष्टे अन्न, जुने कपडे आणि राहण्यासाठी गुरांचा गोठा दिला गेला होता. तिच्यावर गुरे राखण्याचे काम सोपवण्यात आले होते. अशातच shravanmahina सुरू झाला. पहिला सोमवार उजाडला. यावेळेस नावडत्या सुनेची नागकन्या आणि देवकन्येशी भेट झाली. तिने विचारले, कुठे जात आहेत आहात? त्यावरती त्यांनी उत्तर दिले की महादेवाच्या पूजेसाठी जात आहोत, शिवामूठ व्हायला. तिनं उत्सुकतेने विचारले, याचे काय महत्त्व आहे? त्यांनी सांगितले की शिवामूठ व्रत केल्याने पतीची भक्ती मिळते, मनोकामना पूर्ण होते, मूलबाळ होतात, नावडते प्रिय होतात, वडीलधाऱ्यांचे प्रेम मिळते. हे ऐकून नावडती सून म्हणाली, मी सुद्धा तुमच्यासोबत येते. ती रानात त्यांच्याबरोबर गेली. तिथे देवकन्या आणि नागकन्या पूजा करत होत्या. सून विचारू लागली, हा व्रत कसा करतात? त्यांनी नावडतीला सांगितले की थोडे तांदूळ, बेलाची दोन पाने, गंध, फुले, सुपारी असे साहित्य घ्या. मनापासून शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा, ननंद जावा भ्रतारा, नावडती आहे रे ती आवडती कर रे देवा, असे म्हणत पूजा करा. पूर्ण दिवस उपवास ठेवा. उष्टे खाऊ नका. दिवसाढवळ्या झोपू नका. काही अडचण झाली तर दूध प्यावे. संध्याकाळी अंघोळ करून बेल वाहा आणि शांतपणे जेवण करावे. हा वसा पाच सोमवार करा. दर सोमवारी वेगळे धान्य, तांदूळ, तीळ, मूग, जवस आणि सातू घेऊन शिवामूठ व्हावे. पहिल्या सोमवारी नागकन्या आणि देवकन्येने नावडतीला साहित्य दिले. नावडतीने मनोभावे पूजा केली. घरच्यांनी तिला उष्टे अन्न दिले, पण तिने ते गाईला खाऊ घातले आणि उपवास केला. दुसऱ्या सोमवारी घरून पूजा साहित्य मागवून ती परत रानात गेली. त्यावेळेसही तिने श्रद्धेने पूजा केली. संध्याकाळी सासऱ्याने विचारले, तुझा देव कुठे आहे? सून म्हणाली, रानामध्ये आहे. वाटा काटेरी आहेत, साप वाघ आहेत, पण तिथेच माझा देव आहे. तिसऱ्या सोमवारी सर्व घर नावडतीचा देव पाहायला निघाले. वाटेमध्ये सर्वजण दमले, जखमी झाले. त्यांना नावडतीची दया आली. दुसरीकडे नावडतीला घरच्या मंडळीची दया येऊ लागली. तिने देवीची प्रार्थना केली. तिच्या भक्तीवर भगवान प्रसन्न झाले. जंगलात सोन्याचे देऊळ प्रकट झाले. रत्नजड खांब आणि स्वयंभू शिवपिंडी प्रकट झाली. सर्वांनी देवाचे दर्शन घेतले. नावडती सून गंध फुल वाहू लागली. मूग अर्पण करत शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा, ननद जावा भरतारा, नावडती आहे ती आवडती करे देवा, असे प्रार्थना केली. हे सारे काही पाहून राजा भावूक झाला. नावडतीवरील माया वाढली. तिला दागिने दिले. पूजेनंतर सर्व देवळाबाहेर आले. इतक्यात देऊळ अदृश्य झाले. राजा म्हणाला, माझे पागोटे देवळात राहिले. पुन्हा तो त्या जागी गेला. तिथे एक छोटेसे देऊळ होते. शिवपिंड होती. त्यावर त्याने घातलेले पागोटे होते. त्याने सुनेला विचारले, हे कसे असे कसे झाले? सून म्हणाली, माझा देव नेहमीच तिथे होता.
मी त्याच्यावरती श्रद्धा ठेवली आणि त्याने मला साथ दिली. राजाने सुनेला पालखीत बसवून घरी आणले. जी सून नावडती होती तीच आता सर्वांची आवडती झाली. अशी ही शिवामुठीची कहाणी प्रसिद्ध आहे. दरम्यान shravanmahina केवळ उपवास आणि रुद्राभिषेकाचा नव्हे, तर सेवा, करुणा आणि दानधर्माचेही प्रतीक मानला जातो. या महिन्यामध्ये केलेल्या प्रत्येक शुभकार्यामुळे कित्येक पट लाभ मिळतील असेही म्हणतात. तर बघा, तुम्हाला जर ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.